कधी कधी लोकांना माहिती पण नसतं काम कुणी केलं. मी पण फार जाहिरातबाजी करत नाही, पण आज या सगळ्या गोष्टी करण्याचं काम मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं. माझी आपल्याला विनंती आहे, पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून अनेक वर्ष तुम्ही मला कामाची संधी दिली, आता देखील मी तुमचा पालकमंत्री आहे आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विचार मी करतो. तुम्हाला माहिती आहे, मी पालकमंत्री सुरुवातीला झालो दोन हजार चार ची गोष्ट असेल, त्यावेळेस पुणे जिल्ह्याचा विकास आराखडा हा फक्त चाळीस कोटी होता मित्रांनो. आता यंदाच्या वर्षी वर्ष संपेल उद्याच्या एकतीस मार्चला हजार कोटीचा केला आणि पुढच्या वर्षी किती कोटीचा माहितीये? एक एप्रिल पासून नवीन वर्ष सुरू झाल्यानंतर बाराशे पन्नास कोटीचा विकास आराखडा पुण्याचा केला, पुणे जिल्ह्याचा. मला पुणे शहरात आणि पिंपरी चिंचवडला जास्त निधी द्यावा लागत नाही, पण माझ्या तेरा तालुक्याला तो निधी जातो. आज अनेक सरपंच, अनेक बाकीचे माझे सहकारी किंवा जेजुरीचे, आता माझ्या माझी नगराध्यक्ष मला भेटल्या की दादा तुम्ही मध्ये पाठवलेले जेजुरीचे पैसे आम्हाला नगरपालिकेचे मिळाले. नुसतं ते नाही, छत्रपती संभाजी महाराजांचं तीनशे कोटी रुपयाच्या स्मारकाचं काम चालू केलं. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे त्यांचं स्मारकाचं काम सुरू केले. आपल्या महात्मा फुले आणि त्या सावित्रीबाई फुले त्यांच्या स्मारकाचं काम सुरू केले. सईबाई त्यांच्या स्मारकाचं काम त्या ठिकाणी सुरू केले. जेजुरी ते काम तिथे चाललेलं आहे. त्यांना सांगितलं की निधी कमी पडून देणार नाही. या सगळ्या अशा शेकडो हजारो कोटी रुपयाची कामं आपण या एकंदरीत सगळ्या बाबतीमध्ये घेतो. मित्रांनो, मधी मला पोलीस पाटील म्हणायचे, दादा आम्हाला सात हजार रुपये पगार, सात हजार. त्यांचं मानधन पंधरा हजार रुपये केलं. आशा वर्कर सारख्या आंदोलन कर, आंदोलन कर, मागण्या कर. शेवटी लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. आपण लोकांच्या करता, आपण स्वतःच्या करता नाहीये. आणि म्हणून खूप काही मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो, परंतु वेळ पण बराच झालेला आहे. माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. भावनिक कोणी सांग करेल, आणखी काही सांगेल, ठीक आहे. विरोधी पक्षाने काय सांगावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, लोकशाही आहे. कशाचं कसलं? अरे तू ऐकलं नाही का बाळा? मी मगाशी काय सांगितलं? हा द्यायचंय द्यायचंय, तू फक्त हो द्यायचंय बाळा, फक्त तू निर्व्यसनी राहा, लगेच गुंजवणीचं पाणी देतो. त्याच्यामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या असे हौसे नवसे गवसे असतातच ना, गावात असतात, सगळीकडे असतात, सांभाळून द्यावं लागतं. नाहीतर ते आणखीन काहीतरी तिसरं सांगते की टीव्ही वाले तिथंच दाखवतात, हो का अजित पवारांच्या मीटिंग मध्ये असा गोंधळ झाला, महाराष्ट्राला काय माहिती काय झाला. मित्रांनो, एकंदरीतच माझी तुम्हाला विनंती आहे, मला महाराष्ट्रामध्ये फिरावं लागणार आहे, मी तुम्हालाही वेळ देईन, परंतु इथं आम्ही एनडीएच्या वतीनं तुमच्या समोर येतोय. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष, याच्यामध्ये रामदास आठवले साहेबांचा पक्ष, अनेक काही अनेक काही मित्र पक्ष असतील. माझी प्रदीप गारटकरजी, दिगंबर दुर्गाडीजी, मग वामनराव तात्या जगताप असतील, उत्तम धुमाळ असतील, दत्ता झरुंगे असतील, सगळे जे काही माझे सहकारी असतील, विराज असेल, सगळ्यांना मला सांगायचंय की या बाबतीमध्ये आपल्याला सगळ्या मित्र पक्षांना, त्यांच्या नेत्यांना, त्यांच्या सहकाऱ्यांना घेऊन एकत्रपणे प्रचार करायचा. वेगवेगळ्या चुली दिसता कामा नये. त्याच्यात थोडस
भाषण करताय, आम्ही डोंबारी समाज आहे.
हा, बोला.
आमच्या आमच्यातर्फे आम्हाला काम करा गोरगरिबाला.
आपण डोंबारी समाजाला पण या डोंबारी समाजाला
अजून पुढे जातील. माझा निर्णय सातवा नाही गरीबावर पडले.
अर्थसंकल्पामध्ये घरकुलाचा कार्यक्रम आपण डोंबारी समाजाच्या करता मंजूर केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या करता कर्ज देखील उपलब्ध करून देण्याचं ठरवलेलं आहे. तुम्हाला येऊन भेट. पीडीसीसी बँकेचे पण चेअरमन इथं आहे. मी ज्यावेळी वेगवेगळी महामंडळ सांगितली, त्या महामंडळाच्या बाबतीमध्ये आपल्याला तुला मदत करता येईल. मी मगाशी सांगितलं, असा कुठलाही घटक आपण ठेवलेला नाही की तो वंचित राहील.
आमच्या इथलं ते लावून बसले आणि त्यांना मतदान
फक्त जी कागदपत्र लागतील, आधार कार्ड असेल किंवा इतर गोष्टी असतील, ते देण्याचं काम मात्र त्या लाभार्थींनी केलं पाहिजे.
मिरच्यावाला उशीवाला कान कानाला हात लावला त्याचा मतदार
अशा प्रकारची माझी आपल्याला सगळ्यांना आव्हान देखील आहे आणि माझी आपल्याला सगळ्यांना विनंती देखील आहे.
भाऊ तिकडं भाऊ तुतारी.
इथून पुढच्या काळामध्ये अधिक जास्तीत जास्त जागा एनडीएच्या निवडून आणण्याच्या करता तुम्ही सगळ्यांनी आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला साथ द्या, तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा. मी आपल्याला जाता जाता सांगतो की मी आता जे बोललेलो आहे ते मी माझ्या पुरंदर.